नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुरवणीचं लिंबूचं गोड लोणचं कसं करायचं त्याचा व्हिडिओ बघितला आहे. ह्याच्या आधी आपण मायनमुळ्याचं लोणचं बघितलं आहे, कारल्याचं लोणचं घातलं आहे, लिंबू मिरचीचं पण लोणचं घातलेलं आहे. आज आपण उपवासासाठी लागणारे, चालणारे आणि टिकणारे चांगले मुरवणीचे लोणचे कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी मी लिंबू घेतलेत. त्याच्यासाठी मी एक 15 लिंबू घेतलेत मध्यम आकाराचे, पातळ सालीचे आहेत. हे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आणि त्याला लागणार आहे 15 लिंबू मध्यम आकाराचे घेतले की अर्धा किलो साखर लागते, पाव किलो मीठ घेतले आणि 125 ग्रॅम आपलं तिखट घरचंच आहे, तिखट आहे ते. आणि आपण घरी केलेलं बुक्का आहे, म्हणजे नुसतं याच्यात काय मसाला वगैरे काय नाही, कारण हे उपवासाला घालणार आहे, खाणार आहे आपण. हे आता मध्यम आकाराचे मी 15 लिंबू स्वच्छ कोरडे करून घेतलेत. आणि त्या लोणच्याला जेव्हा तुम्ही लोणचं घालाल तेव्हा सगळं कोरडं घ्यायचं करून, पाण्याचा थेंब अजिबात चालणार नाही, त्यामुळं लोणचं खराब होऊ शकतं. आता लिंबू चिरून घेऊया आपण. ही विळी पण मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता लिंबू चिरून घेऊया आपण. तुम्हाला जर फार मोठ्या फोडी पाहिजे असतील तर एका लिंबूच्या 8 फोडी करा. मी बारीक चिरणार आहे, म्हणजे मुरलं की खायला तेवढीच एक घेता येते. एवढ्या बारीक करणार आहे मी. एक महिन्यात हे आपलं खायला येते लोणचं, छान लागतं, टिकतं पण बरेच दिवस, वर्ष 2 वर्ष टिकतं लोणचं हे. पातळ सालीचे लिंबू घ्यायचे म्हणजे मुरतं चांगलं लवकर. हे चिरून झालेत लिंबू आपले, 15 लिंबाच्या एवढ्या फोडी झाल्यात. ह्याच्यात आता साखर घालायची, अर्धा किलो साखर घेतली. तेल वगैरे याच्यात काय मसाला नसतो, तेल घालायची गरज नाही.
मला बघायचं आहे.
आता मीठ घालूया आणि तिखट घालून मिक्स करून घ्यायचं आधी. आणि मग कोरड्या एका चिनी मातीच्या किंवा एअरटाईट बरणीत भरून ठेवायचं. एक 8 दिवसानं तुम्ही ते हलवायचं आणि मग एक महिन्याने खाण्यासाठी तयार होते ते. सगळं मिक्स करून घ्यायचं असं. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, प्रमाण कसं लागेल ते.
एक नंबर लोणचं होते आणि टिकते भरपूर. उपासाला किंवा आजारी जर असाल, तोंडाला चव नसेल तर वरण भाताबरोबर सुद्धा छान लागते. ह्याला मुरल तसं पाणी सुटणार आहे. मिक्स झाले आता. 15-20 मिनिटात तयार होते लोणचं. फार याला व्याप नाही आहे. आता आपण भरून ठेवूया. ही चिनी मातीची बरणी घेतली मी, स्वच्छ धुवून वाळवून घेतली, थंड केलेली आहे. आता ह्याच्यात आपण भरून ठेवूया. हे लोणचं आपलं तयार झाले. ह्याच्यात बसलेलं नाही का बरणीत, म्हणून मी आपण बरणीत भरलेलं आहे. हे आता आपण 8 दिवसांनी हलवून बघायचं. 1 महिन्याने खायला येते. तुम्हाला कुठल्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे आता एअरटाईट नाही आहे, त्यामुळे मी असं बांधणार आहे त्याला. असं पॅक बांधून ठेवायचं.
दोरी.
हे असं बांधून ठेवायचं. हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. 15-20 मिनिटात लोणचं होते आणि साधी सोपी पद्धत आहे, करून बघा. अशा प्रकारे तुम्ही मुरवणीचे गोड लोणचे, लिंबू लोणचे करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.